सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर यावर्षी somvati amavasya ही 30 डिसेंबर 2024 रोजी आली आहे आणि सोमवती अमावस्येला काही गोष्टी आपण आवर्जून टाळल्या पाहिजे, जसं की तामसिक पदार्थ म्हणजे कांदा, लसूण यांचा वापर आपण आपल्या आहारामध्ये करायचा नाही. त्यानंतर अमावस्येला आपल्याला सुईचा वापर देखील करायचा नाहीये, म्हणजे शिवणकाम वगैरे अजिबात करायचं नाही. आणि असं म्हटलं जातं की या दिवशी माणसामधली निगेटिव्हिटी ही जास्त प्रमाणामध्ये वाढते, त्याच्यामुळे जे काही नकारात्मकता असेल ना तिला पूर्णपणे इग्नोर करायचं आणि महादेवांचं नामस्मरण करायचं. निगेटिव्ह विचार अजिबात करायचे नाहीत. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला नवीन चप्पल किंवा शूज वगैरे अजिबात विकत घ्यायचं नाहीये आणि त्याचबरोबर नवीन कपडेसुद्धा आपल्याला खरेदी करायचे नाहीयेत. आणि शेवटचं, प्राणीमात्रांना अजिबात त्रास द्यायचा.